उपस्थित आहेत, मी त्यांचं स्वागत करतो. आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि नगरपालिका यांच्या वतीने शहीद त्या ठिकाणी कायमस्वरूपी कोरला गेलेला आहे. हा चांगला कार्यक्रम श्री शंकरजी माळवदे साहेब आपल्या पुढाकाराने झाला, आपला आभार. यानंतर 1999 व्यक्त करण्याचा कार्यक्रम. तर ते हे बाकी सगळं मटेरियल मागे राहील. या सन्मान शत्रू फौजांकडून पुरून ठेवलेल्या भूसुरुंगाचा स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये शहीद पाटील महादेव नामदेव हे शहीद झाले. 4 जुलै 1999 रोजी ऑपरेशन विजय अंतर्गत अति दक्षतेचे सेक्टर तैनात असताना शत्रू फौजांशी होत असलेल्या लगातार बॉम्ब वृष्टीमध्ये हवालदार चव्हाण सुरेश गणपती हे शहीद झाले. त्यांच्या या शहीदत्वाला, त्यांच्या अतुलनीय बलिदानाला विनम्र अभिवादन. सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी ऑपरेशन विजय मोहिमेअंतर्गत
सर
ते शहीद झाले. परंतु रेखा एकनाथ खैरनार येथील सीमारेषेवर मुकाबला करत असताना शत्रुसेनेने केलेल्या गोळीबारामध्ये सोनवणे सुरेश विष्णू यांच्या डोक्याला गोळी लागली आणि ते शहीद झाले. 1999 रोजी ऑपरेशन विजय मोहिमेअंतर्गत पेट्रोलियम करत असताना अतिदुर्गम भागातील हवामान, प्रतिकूल हवामानामुळे शहीद झालेले गाडगे कृष्णात नारायण हे देशासाठी शहीद झाले.
मॅडम.
त्यांच्या प्रती, त्यांच्या शहीदत्वाच्या प्रती विनम्र अभिवादन. करून ठेवलेल्या विद्युत तारेला धक्का लावून शहीद झाले शिपाई निकम महादेव यशवंत हल्ल्यात शहीद झाले. शिवतरे शशिकांत आबासाहेब सन्मान स्वीकारतायत. वीरपिता, मुक्काम पोस्ट कळंबे, तालुका सातारा, जिल्हा सातारा. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यामध्ये जंगलात कार्यरत असताना शत्रूने केलेल्या हल्ल्यात शहीद झाले शिवतरे शशिकांत आबासाहेब. वीरमाता या सन्मानाचा स्वीकार करतात. यानंतर श्रीमती चबुतराबाई पांडुरंग मोरे, राहणार बुटकेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा यांना विनंती, आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी वीरमाता सन्मानाचा.
आजी, आजी.
राहणार बुटकेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा या चतुराबाई.
आजी, आजी.
यानंतर श्रीमती प्रभावती बळीराम भोयटे, वीरपत्नी मुका हे शहीद झाले. आपल्या महाराष्ट्र सरकारचे उपसंचालक असलेले आदरणीय हंगे साहेब हे या तुकडीचं नेतृत्व करत होते आणि दुर्दैवाने भोयटे चंद्रकांत बैल धन्यवाद. शहीद झाले. सन्मानाचा स्वीकार करतायत वीरपत्नी श्रीमती सविता अशोक बिरंजे, मुक्काम पोस्ट वैरागवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. संगीता बालाजी मागे यांना विनंती आहे व्यासपीठावर.
धाराशिवकर. सन्मान स्वीकारतात वीरमाता ललिताबाई चंद्रकांत धाराशिवकर, डॉक्टर आंबेडकर सोसायटी, देगलूर, उदगीर, जिल्हा. तुकाराम मोहिते. लष्करावर अतिरेक्यांचा तळ उद्ध्वस्त करत असताना लष्करांच्या बेधुंद गोळीबारामध्ये शहीद झाले. शिपाई घोडले तुकाराम बबन पिता. ज्योती मुजा. दिनांक 3 जुलै 4 नोव्हेंबर 1900 आणि सन्मान स्वीकारतायत श्रीमती नीलम संभाजी श्रीमकर, राहणार विहीर, तालुका गोंडा, जिल्हा पुणे. श्रीमती 8 इंडिया रेजिमेंट तुकडीबरोबर कार्यरत असताना पाकिस्तानी सैनिकांबरोबर झालेल्या चकमकीमध्ये शत्रू सैन्याने केलेल्या हल्ल्यात जवान अंकुश दादाभाऊ शहीद झाले. सर्व राहणार रांजणगाव रोड, पारनेर, जिल्हा अहमदनगर. पाठवले. भारतीय सैनिकांनी आगीकोट सुरू असताना भारतीय लष्कर अतिरेक्यांचा तळ उद्ध्वस्त करीत असताना सरदार मनेर गायकवाड यांना 2 गोळ्या लागल्या आणि ते जागी शहीद झाले. शहीद भानुदास यल्लाप्पा अतुलनीय शौर्याबद्दल आणि बलिदानाबद्दल अभिवादन. सन्मान स्वीकारताय. शत्रू फौजांबरोबर झालेल्या गोळीबारात वीरमरण प्राप्त झालं. शहीद शिपाई सानप सुभाष अश्रुबाग आणि सन्मान स्वीकारतायत वीरपत्नी श्रीमती विद्या सुभाष सानप, मुक्काम वडझरी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. लागल्याने त्यांना अपंगत्व प्राप्त झाले. त्यांचा सन्मान त्यांच्या अतुलनीय कार्याबद्दल त्यांचा सन्मान आदरणीय नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतो. चाल श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि 25,000 चेक. धन्यवाद. सन्मानाचा स्वीकार करतायत नायक कैलास पी तायडे. त्यांना अपंगत्व प्राप्त झाले. नायक कैलास पी तायडे यांचा सन्मान आदरणीय नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या शुभ हस्ते होतो. हवालदार राजू दौलत खंडागळे, खंडागळे साहेब. एकनाथ कांतीलाल पवार.
एकनाथ कांतीलाल पवार दुखापत झाली. त्यांच्या त्या अतुलनीय कार्याबद्दल सन्मान करतायत आदरणीय नामदार शंभूराजे. त्यांचा सन्मान होतोय. गायकवाड शरद बाजीराव, राहणार गोळेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. दिनांक 14 सप्टेंबर 1999 रोजी होत असताना पाकिस्तानच्या पोस्टवरून अचानक गोळीबार झाला आणि त्या गोळीबारामध्ये त्यांना अपंगत्व प्राप्त झालं. त्यांच्या अतुलनीय शौर्याबद्दल आणि कार्याबद्दल आदरणीय नामदार शंभूराजे देसाई साहेब यांच्या हस्ते सन्मान होत आहे. नायक बालकृष्ण यशवंत राऊळ, मुक्काम पोस्ट वेर्ले, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. राष्ट्रपती यांच्या हस्ते वीरचक्र देऊन सन्मानित करण्यात आलेलं होतं. त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आज ते कारगिल सेक्टरमध्ये मध्ये युद्ध सेवा मेडल देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. श्रीमती अंजली दिनेश नायकवडी यांच्या हस्ते हा सन्मान स्वीकारला जातोय. 1999च्या कारगिल युद्धामधल्या अतुलनीय कार्याबद्दल, शौर्याबद्दल त्यांना भारत सरकारनं सेवा मेडल देऊन सन्मानित करण्यात आलेलं होतं. त्यांचाही आज सन्मान आदरणीय नामदार शंभूराजे देसाई साहेबांच्या शुभहस्ते होत आहे. मिळून तोफेचा अचूक मारा शत्रुसेनेवर केल्याने शत्रूला परतवून लावण्यात भारतीय सेनेला फार मोठे यश मिळालं. त्यांच्या या अतुलनीय शौर्याबद्दल, कामगिरीबद्दल दिनांक 26/1/2000 रोजी मेन्शन इन 1999 या कालावधीमध्ये कर्नल राजमन्नार 255 रेजिमेंट सोबत संलग्न असताना 14 गढवाल सोबत ओपी तुकडीत ऑफिसरचे कर्तव्य बजावत असताना शत्रू सेनेकडून होत असलेल्या गोळीबाराकडे दुर्लक्ष करत त्यांनी ओपी पार्टीचे नेतृत्व योग्य केल्यामुळे शत्रूवर भारतीय तोफखान्याचा अचूक मारा झाला आणि त्याच्यामुळे शत्रू सैन्य नेस्तनाबूत करण्यामध्ये यश मिळालं. त्यांच्या या अतुलनीय कार्याबद्दल सेना मेडल देऊन गौरवण्यात आलं. त्यांच्या अतुलनीय कार्य पालकमंत्री महोदय साहेबांना मी विनंती, एक गोष्ट सुचवू इच्छितो की ब्रिगेडियर राजेंद्र गायकवाड सध्या शिंदे साहेबांचा आपल्याला संदेश मिळणार आहे. 5 मिनिटात येईल, त्यावेळेला आपण सुरू करतो. पण एक सत्कार करू का साहेब? 1977 ते 1984 शिक्षण घेतलं. NDA Khadakwasla येथे 1984 ते 1986 मध्ये शिक्षण पूर्ण केलं. ब्रिगेडियर राजेश गायकवाड यांनी भारतीय सैन्य दलात 34 वर्ष आपली सेवा बजावलेली आहे. त्याचं काम अत्यंत उत्तमरित्या त्यांनी केलेलं आहे. यानंतर दुसरा एक सत्कार या ठिकाणी होणं उचितपूर्ण आहे. आपल्या सातारा जिल्ह्याच्या ज्यांनी सैनिक कल्याण अधिकारी, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी म्हणून काम पाहिलं. 1912 साली जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी सातारा याची जबाबदारी स्वीकारली. त्यांनी हिंगोली, रायगड, सातारा, अहमदनगर, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी म्हणून अत्यंत